पन्नास खोके, पन्नास खोके, वसंतराव चव्हाण साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ, हम तुम्हारे साथ हैं। मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
पन्नास नाना पटोले साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
नाना पटोले साहब
हम तुम्हारे साथ हैं.
वसंतराव चव्हाण साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. मोदी शिंदे सरकार, मोदी शिंदे सरकार, मोदी शिंदे सरकार, पन्नास खोके, पन्नास खोके, पन्नास खोके,
पन्नास खोके, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, वसंतराव चव्हाण साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. पन्नास खोके, पन्नास खोके,
पन्नास खोके, पन्नास खोके, पन्नास खोके, शिंदे सरकार, शिंदे सरकार.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, पन्नास खोके, मोदी सरकार, मोदी शिंदे सरकार, मोदी शिंदे सरकार.
हा, काय मागणी घेऊन आपण हे आंदोलन करत आहात?
आज नऊ ऑगस्ट रोजी आम्ही क्रांती दिनाच्या निमित्तानं, आज क्रांती दिन या निमित्तानं आमचे नेते प्रदेश काँग्रेसचे कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांच्या सूचनेनुसार खोके आंदोलन करत आहोत. शहरातील समस्या, शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि शहरातील घाणीचे साम्राज्य, खड्डे बुजवणे नाही आणि करोडोचा बजेट येऊन दाखवतात, पण याच्यात शहरातले कामं नाहीत. आणि सरकारच्या निदर्शनाला आम्ही आज आणू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये लाईट बिल माफी म्हणतात, तर लाईट बिलाचे लाईट बिल बरोबर नाही तर लाईट बिलं देत आहेत, लाईट तोडत आहेत, शेतकऱ्यांना क शेतकऱ्यांना खूप त्रास होत आहे, लाईट बिलाच्या मोटरासुद्धा तोडत आहेत. येणाऱ्या काळामध्ये आमची एकच विनंती राहील, येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याची कर्जमाफी करावी व या शहरातील जे खड्डे बुजवणे असतील की सम शेतकऱ्याचे जे घाणीचे साम्राज्य झालेलं आहे शहरामध्ये, याचेसुद्धा सरकारने दखल घ्यावी, महापालिकेने दखल घ्यावी व ग्रामीण भागातील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी सरकारने दखल दखल घ्यावी, कर्जमाफी व्हावी, विमा टाईमवर भेटत नाही, विम्या विम्याचं सुद्धा हप्ते भेटावेत, हीच आमची मागणी आहे.
आज NANDED मतदारसंघाच्या वतीनं आमच्या विभागाचे नेते माननीय राजेशजी पावडे यांच्या माध्यमातून आज सरकारला सर्वसामान्य माणसाच्या ज्या काही अडचणी आहेत या सरकारने पन्नास खोके घेऊन या Maharashtra चं वाटोळं केलं. Maharashtra च्या राजकारणामध्ये अनेक समस्या निर्माण केल्या. सर्वसामान्य माणसाला, शेतकरी असेल, व्यापारी असेल, सुशिक्षित बेकार असेल, यांना आज ह्या शासनाच्या मार्फत न्याय मिळत नाही. म्हणून आणि ज्या काही कर्जमाफीचा प्रश्न आहे शेतकऱ्याचा, त्याही ठिकाणी आज निकाली निघाला नाही. या दृष्टीने अनेक प्रश्न, जवळपास पंधरा ते वीस प्रश्न असे घेऊन आज शहरातले काही प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, नालीचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न घेऊन या पावडे साहेबांनी आज या ठिकाणी खोके आंदोलन विशेषतः या सरकारचं माध्यमातून या सरकारला दाखवून दिलं आणि या निमित्तानं आज हे आंदोलन, आज हे खोके आंदोलन या ठिकाणी आम्ही घेत असताना आता हे खोके आम्ही पूर्ण कलेक्टर ऑफिसकडे, मुख्यमंत्र्याकडे आम्ही सादर करणार आहोत.